नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे स्टार्स प्रकल्पांतर्गत संकलित मूल्यमापन 2 2023-24 सराव प्रश्नपत्रिका आहे. पहा, इयत्ता आठवीची सराव प्रश्नपत्रिका मराठी विषयाची कशा प्रकारे सोडवणं आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण पाहूया. पहा, तोंडी चाचणी आहे. या तोंडी चाचणीला 10 गुण आहेत. पहा, याच्यासाठी प्रश्न पहिला आहे, तुझ्या परिसरात साजऱ्या केल्या जाणाऱ्या कोणत्याही एका सणाबद्दल माहिती सांग. पहा, म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्याला त्याच्या परिसरामध्ये एखादा जो सण साजरा केला जातो त्या सणाबद्दल माहिती सांगायची आहे. त्याच्यासाठी 2 गुण द्यायचे आहेत. पहा, विद्यार्थी त्याच्या पद्धतीने या ठिकाणी ते आपले जे मत आहे किंवा सणाविषयी माहिती आहे ते सांगणार आहे. त्यानंतर पुढं आहे पहा, आता हा जो उतारा आहे तो उतारा खालील बातमी वाचून त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. पहा, या ठिकाणी ही बातमी आहे, ती वाचल्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरं विद्यार्थ्याकडून आपल्याला घ्यायची आहे. तर पहिला प्रश्न आहे पहा, समारंभाचे प्रमुख पाहुणे कोण होते ते सांग. पहा, श्री अविनाश शिवतरे. कला प्रदर्शनास कोणी प्रतिसाद दिला ते सांग, रसिक यांनी. शिबिराचा सांगता समारंभ कोणाच्या हस्ते पार पडला ते सांग, श्री अविनाश शिवतरे. त्यानंतर पहा, वरील बातमीमध्ये ज्या ज्या गोष्टीविषयी माहिती दिली आहे ते घटक सांग. पहा, चित्रकला शिबिर असेल, सप्रात्यक्षिक मनोगत असेल, शिबिराचा समारोप, समारंभाचे अध्यक्षस्थान, आभार प्रदर्शन अशा गोष्टींचा विद्यार्थी काय करणार आहे, या घटकांची माहिती दिलेली आहे असं सांगतील, त्याचा स्वीकार करायचा आहे आणि विद्यार्थ्यांना मार्क द्यायचे आहेत. त्यानंतर दिलेले कविता वाचून त्या खालील प्रश्नांचे तोंडी उत्तरं दे. पहा, ही कविता आहे ती काय करायची आहे, विद्यार्थ्याला वाचवायला लावायची आहे आणि त्याच्यावर आधारित प्रश्न त्या ठिकाणी विचारायचे आहेत. गुण 3 आहेत. पहा काय प्रश्न आहे, संगणक हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करून सांग. पहा, म्हणजे कवीच्या घरी काय असणार आहे किंवा सुंदर चित्र कशामुळे काढता येईल या अशा पद्धतीचा प्रश्न विचारला तर उत्तर विद्यार्थ्यां म्हणजे काय करायचं आहे, प्रश्न तयार करायचा आहे. मग संगणक हे उत्तर येईल असा प्रश्न विद्यार्थी तयार करतील. पहा, संगणकाच्या मदतीने काय काय शिकता येणार आहे ते सांग. पहा, अचूक गणितीय क्रिया करता येतील, देश विदेशातील मित्र जोडता येतील, सुंदर सुबक चित्रे काढता येतील. अशा पद्धतीने संगणकाच्या मदतीने आपण काय काय करू शकतो हे विद्यार्थी सांगतील. पहा, त्यानंतर लेखी चाचणी आहे. पहा, खालील संवाद वाचून त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी हा संवाद आहे तो व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. पहा, प्रश्न पहिला आहे, वरील संवादात प्रत्यक्ष किती व्यक्ती सहभागी आहेत, त्याचं उत्तर आहे 2. त्यानंतर पहा, आहे खाली दिलेल्या शब्द वापरून वेगवेगळ्या अर्थाची 2 वाक्य लिही. पहा, आता या ठिकाणी दिन दिन शब्द आहे, त्यामध्ये आपल्या भारतात मोठ्या प्रमाणात दीन लोक आहेत, बरोबर. त्यानंतर दिन, दुसरा दिन पहा, दिला पहिली वेलांटी आहे दिन म्हणजे 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. अशा पद्धतीची वाक्य लिहिली तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एक एक गुण द्यायचा आहे. हेच वाक्य येतील असं नाही, याच्यापेक्षा वेगळे देखील विद्यार्थी काय करू शकतात, वाक्य लिहू शकतात, परंतु त्याचा अर्थ हा अर्थपूर्ण वाक्य त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा आहे नवीन शब्द किंवा त्याचे विविध अर्थ समजावून घेण्यासाठी तू कशा कशाची मदत घेशील ते लिही. पहा, आता नवीन शब्द जर आपल्याला समजून घ्यायचे असेल तर आपण काय करत असतो, शब्दकोश, डिक्शनरीचा उपयोग करतो, गुगल ॲपचा उपयोग करतो, शिक्षक, यूट्यूब, विविध ग्रंथ, संदर्भ ग्रंथ यांचा उपयोग करून आपण काय करतो, नवीन शब्द किंवा त्याचे अर्थ समजून घेण्यासाठी उपयोग करत असतो. पहा, त्यानंतर पहा आता पाचवा प्रश्न आहे, खालील उतारा वाचून त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी हा उतारा वाचायचा आहे आणि त्या उतारावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. पहा आता सूचनेनुसार कृती कर. अडचणी, संकटे, रोग यांच्याकडे पाहण्याची वृत्ती कशी असावी, योग्य पर्यायाला गोल कर. पहा कशी असावी तर सोशिक व खिलाडू असावी, म्हणजे अ च अ पहा या ठिकाणी सोशिक आणि खिलाडू या पर्यायाला काय करणं, गोल करणं गरजेचं होतं. त्यानंतर साम्य ओळख, फुले आणि फुलपाखरे यांच्यात साम्य, तर काय साम्य आहे तर फुलांचे आयुष्य खूप कमी असते पण तरीही आयुष्याविषयी आस्था दाखवतात, निसर्गात आनंदाने जगतात. तसंच फुलपाखरांचे आयुष्य देखील काही दिवसाचे असते पण जीवनाकडे ते सकारात्मक दृष्टीने पाहतात, निसर्गात आनंदाने जगतात. अशा पद्धतीचं फुले आणि फुलपाखरे यांच्यातलं साम्य या ठिकाणी आपण लिहिलं तर तुम्हाला 2 गुण मिळणार आहेत. त्यानंतर आनंदी व समाधानी जीवन जगण्यासाठी काय करावे असे तुला वाटते ते लिही. पहा गुण आहेत 3. तर आनंदी आणि समाधानी जीवन जगण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा, येणाऱ्या अडचणीचा सामना धैर्याने करावा, मन स्थिर व शांत ठेवून कार्य करावे. अशा पद्धतीने आपण आनंदी व समाधानी जीवन जगू शकतो. पहा त्यानंतर प्रश्न सहावा आहे, सूचनेनुसार कृती कर. दार हा प्रत्यय लावून एक शब्द तयार कर. पहा आता दार प्रत्यय लावून शब्द तयार केला, इनामदार, चौकीदार. त्यानंतर त्व हा प्रत्यय लावून एक शब्द तयार कर, ममत्व, पालकत्व. पहा या ठिकाणी मी दोन दोन शब्द तयार केलेत, विद्यार्थ्यांनी एक देखील शब्द तयार केला तर 1 मार्क त्याला द्यायचा आहे. त्यानंतर खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. पायात चप्पल न घालता म्हणजेच आपण त्याला म्हणतो अनवाणी, बरोबर. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, खालील वाक्यातील वाक्प्रचार ओळखून लिही व तो वाक्प्रचार वापरून नवीन वाक्य तयार कर. पहा आता या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, वाक्प्रचार ओळखून लिहायचा आहे आणि नवीन वाक्य तयार करायचं आहे. राजीवने आई वडिलांची सेवा करून त्यांचे पांग फेडले. पहा वाक्प्रचार आहे पांग फेडणे, बरोबर. वाक्य आहे पहा सर्वच मुले आपल्या आई वडिलांचे पांग फेडत नाहीत, अशा पद्धतीचं वाक्य त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. जर असं वाक्प्रचार शोधून त्याचा वाक्यात उपयोग जर केलेला असेल तर 2 गुण या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिही.
खालील कविता वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. त्यानंतर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, अन्नजाल याचा तुम्हाला समजलेला अर्थ लिही. पहा, अन्नजाल म्हणजे अन्नाची साखळी किंवा एक प्राणी इतर प्राण्यांना खाऊन जगणे किंवा एक प्राणी दुसऱ्या प्राण्यावर अवलंबून असणे होय, याला अन्नजाल असं म्हणायचं. हा समजलेला अर्थ या ठिकाणी लिहिलेला आहे, त्याला 2 गुण द्यायचे आहेत. त्यानंतर अन्नजाल क्षीण होत चालले कारण. पहा, अन्नजाल क्षीण होत चालले याचं कारण आहे, कारण निसर्गाने अन्नजाल निर्माण केले, परंतु या प्रक्रियेत काही जीव जाती नष्ट झाल्यामुळे अन्नजाल क्षीण होत चालले आहे. अशा पद्धतीचं कारण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून स्वीकारायचं आहे. त्यानंतर निसर्गातील अन्नजाल टिकून ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो यावर तुझे विचार लिही. पहा, निसर्गातील पशु प्राणी यांचे जतन व संवर्धन करू अशा पद्धतीचं उत्तर विद्यार्थ्यांनी दिलं तर ते स्वीकार करायचा आहे. त्यानंतर पहा, आहे तुमच्या शाळेत अपूर्व विज्ञान मेळावा आयोजित केला आहे, त्याला भेट देण्यासाठी मित्राला पत्र लिही. पहा, पत्रलेखन या ठिकाणी विद्यार्थ्याला करायचं आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, खालील जाहिरातीचे वाचन करून त्या खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. गुण आहे 4. पहा, हे जाहिरात वाचायची आहे. तर प्रश्न पहिला आहे, वरील जाहिरात कोणासाठी आहे? तर पिसगावातील शालेय विद्यार्थ्यांसाठी ही वरील जाहिरात आहे. त्यानंतर जाहिरातीचा विषय कोणता आहे? तर शाळा प्रवेश संबंधी हा म्हणजे शाळा प्रवेशाच्या बाबतीत जाहिरातीचा विषय आहे. त्यानंतर जाहिरात अधिक आकर्षक होण्यासाठी आणखी कोणत्या घटकाचा समावेश करता येईल ते लिही. पहा, फीचा उल्लेख करणे गरजेचं होतं, शाळेचा भ्रमणध्वनी देणे गरजेचं होतं, त्यानंतर शालेय इमारतीचा फोटो, मुख्याध्यापकाचं नाव आणि मोबाईल नंबर अशा पद्धतीने जर जाहिरातीमध्ये या घटकांचा समावेश केला असता तर जाहिरात अधिक आकर्षक या ठिकाणी झाली असती. त्यानंतर नववा प्रश्न आहे, दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांसाठी सूचना देणारे कमीत कमी 3 सूचना फलक, सूचनांचा सूचना फलक तयार कर. पहा, आता या ठिकाणी दवाखान्यामध्ये काय आहे, आपण शांतता राखा, पादत्राणे बाहेर काढा, स्वच्छता ठेवा, औषधे तपासून घ्या अशा पद्धतीच्या सूचना फलक असतात. पहा, त्यानंतर दहावा आहे, खाली दिलेल्या मुद्द्याच्या आधारे माझी आवडती कला चित्र, संगीत, नाट्य, शिवण, गायन या विषयावर 8 ते 10 ओळीत निबंध लिही. पहा, या ठिकाणी मुद्दे दिलेत, कलेचे महत्त्व, माझी कला, कलेची ओळख, कलेचा सराव, कलेचे फायदे, कलेतून मिळणारा आनंद, करिअर निवड. म्हणजे माझी आवडती कला याच्याविषयीचा थोडक्यात निबंध या ठिकाणी विद्यार्थ्याला लिहायचा आहे. 5 गुणांसाठी प्रश्न आहे, विद्यार्थी आपल्या कल्पकतेने या ठिकाणी हे लिहिणार आहे. त्यानंतर तू अनुभवलेली सहल या विषयावर देखील 8 ते 10 वाक्य या ठिकाणी विद्यार्थ्याला लिहायचे आहे. विद्यार्थ्यांनी जे सहलीला गेला असेलच आणि त्या सहलीमध्ये तिचे काय अनुभव आले ते या ठिकाणी थोडक्यात लिहायचे आहेत. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, सूचनेनुसार कृती कर. खाली दिलेल्या वैशिष्ट्यावरून अलंकाराचे नाव लिही. वैशिष्ट्य काय आहे? उपमेय व उपमान यांच्यात साम्य असते, अलंकार आहे उपमा अलंकार. त्यानंतर दुसरा आहे, भुजंग प्रयात या वृत्तात टिंबटिंब अक्षरे असतात, त्याचं उत्तर आहे योग्य पर्यायाला गोल कर 12, म्हणजे भुजंग प्रयात या वृत्तात 12 अक्षरे असतात. त्यानंतर आहे, कंसातील समासाचा योग्य ते पर्याय निवडून तक्ता पूर्ण करा. पहा, दररोज दररोज हा कोणता समास आहे? तर अव्ययीभाव समास आहे. त्यानंतर मीठ भाकर हा द्वंद्व समास आहे. त्यानंतर संधिकर वाचन अधिक ईय त्याला म्हणतात पहा वाचनीय. त्यानंतर खालील वाक्याचा काळ ओळखून लिही. पहा, फूल वाऱ्याने डुलत होते, काळ आहे भूतकाळ, आणि मी उद्या गावाला जाईन, काळ आहे भविष्यकाळ. म्हणजे या ठिकाणी जे काळ आहेत ते काळ पहिल्याचा भूतकाळ आहे, दुसऱ्याचा भविष्यकाळ आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी संकलित मूल्यमापन 2 2023-24 सराव प्रश्नपत्रिका इयत्ता आठवी विषय मराठी या मराठी विषयाचे जे प्रश्न होतं ते प्रश्नांचं उत्तर कशा पद्धतीने लिहिणं आवश्यक होतं हे या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.